मित्रांनो, मुंबईमध्ये वरळीच्या एन एस सी I डोममध्ये विजय मेळावा, मराठी भाषेचा विजय मेळावा मोठ्या जल्लोषात पार पडला. या मेळाव्यात शिवसेना उबाठा गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे दोन्ही एकत्र आले. यांचा एकत्रित एल्गार घुमला. मराठीच्या सो कॉल्ड भक्कम एकजुटीसाठी ठाकरे बंधू एकत्रित एका व्यासपीठावर एकत्र आले आणि त्यांची भाषणं झाली. एक मंच, एक विषय, विषय मराठी, पण नेते दोन आणि दोघांच्याही भाषणांमध्ये दोन वेगवेगळ्या वृत्ती, दोन वेगवेगळे स्वभाव, दोन वेगवेगळे व्यक्तिमत्व आणि दोन वेगवेगळ्या राजकीय अभिलाषा देखील दिसून आल्या. एक संयमी आणि सुसंगत, तर दुसरं टोमण्याने आणि राजकीय लालसेने भरलेलं. यावेळी कोणाची भाषणं कशी झाली आणि त्या भाषणामागचा मतितार्थ काय हे आज मी सांगणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. भाषणाच्या काही क्लिप्स मी आपल्याला दाखवणार आहे, पण राज ठाकरे यांचं भाषण थोडं संयमित आणि स्पष्ट होतं. त्यांचा अजेंडा क्लिअर होता. राज ठाकरे यांनी फडणवीसांबद्दल ज्यावेळेस बोललं तर त्यांनी स्पष्ट सांगितलं, फडणवीसांनी जे केलं ते बाळासाहेबही करू शकले नाही. म्हणजे राज आणि उद्धव या दोघांनाही एकत्र आणण्याविषयी ते बोलत होते. पण ज्यावेळेस त्यांनी टीका केली तर ही टीका त्यांची एका क्लासमध्ये, एका ढंगात आणि भाषिक संदर्भात होती. त्यांनी फडणवीसांवर पर्यायाने सरकारवर टीका केली, पण या टीकेमध्ये त्यांनी पातळी सोडली नाही. हा मेळावा मराठीचा आहे, त्यात कोणताही राजकीय अजेंडा नाही हे सांगत त्यांनी राजकारण टाळलं. त्यांचा काही ठिकाणी विरोध होता, पण त्यांचं भाषण भाषेच्या मुद्द्यात भोवती केंद्रित होतं. काही ठिकाणी थेट आरोपही करता आले असते, पण थेट आरोप करण्याऐवजी राज ठाकरेंनी आरसा दाखवला. त्यांच्या भाषणामध्ये एका प्रकारचा थेटपणा नव्हता, पण अर्थ गडद होता, स्पष्ट होता.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं. खरं तर आजचा हा मेळावा, मोर्चालाही तीच घोषणा होती, आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. खरं तर हा प्रश्नच अनाठाई होता, काही गरजच नव्हती. हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला. आणि हिंदी कशासाठी, हिंदी कोणासाठी, हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही.
कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही, बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर. मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा लादताय, ती त्रिभाषा सूत्र, कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं? त्रिभाषा सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं, इतर कोणत्या राज्यातही नाही. महाराष्ट्रात प्रयोग करून पाहिला तरी दक्षिणेची राज्य तर हिंग लावून विचारत नाही त्यांना, पण महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय घडतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल. त्याशिवाय का माघार घेतली? विनाकारण आणलेला विषय होता. मी त्याशी त्या भुसेंना सांगितलं, म्हटलं मला सांगा, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश कोणती तिसरी भाषा आणणार आहात? खरं तर आणली पाहिजे. एक गंमत बघा, हिंदी भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास आणि हिंदी न बोलणारी जी राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत, आणि वर आम्ही हिंदी शिकायचं. यांना हिंदीतून राज्य नाही सांभाळता आली, यांना राज्यांचा विकास नाही करता आला. जे हिंदी बोलत नाहीत त्या राज्यांमध्ये, हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधनं नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे म्हणतात हिंदी शिका. कोणासाठी शिकायचं? पाचवी नंतर काय हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये जाणार आहेत पोरगा? कोणासाठी शिकायचं? हिंदी भाषेबद्दल मला वाईट नाही वाटत, भाषा कोणतीही श्रेष्ठच असते, उत्तमच असते. मग ती मराठी असेल, गुजराती असेल, तामिळ असेल, पंजाबी असेल, बंगाली असेल, हिंदी असेल, अजून कुठचीही असेल. एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्या लागते, खूप लोकांची मेहनत असते. एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते. अशाच भाषा काय उभ्या राहत नसतात. आणि हे भाषेचं नवीन कुठून आणलं? त्याशी ते अमित शहा म्हणाले, ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल, म्हणे मला इंग्रजी येतं. अरे तुम्हाला नाही येत.
एकूण काय तर मारहाणीच्या समर्थनाला जर सोडलं, तर काही ठिकाणी त्यांना मारहाणीचं समर्थन केलेलं आहे, ते जर समर्थन जर सोडलं तर राज ठाकरे यांना ह्याविषयी आपण पूर्ण मार्क्स देऊ शकतो.
ज्यावेळेस राज ठाकरे यांनी परिपक्व असं भाषण केलं, त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं आणि त्यांच्या भाषणामध्ये राजकीय खुन्नस जास्त दिसली. उद्धव ठाकरे यांचं भाषण राजकीय होतं. त्यांचे शब्द, त्यांचे हावभाव, त्यांची देहबोली आणि सगळीकडे एक श्रेय लालसा यांच्या भाषणातून झळकत होती. ही सुरुवात आहे, आपण एकत्र आलोय एकत्र राहण्यासारखी. या वाक्यामध्ये एकत्र येण्याचा भाव किंवा एकतेचा संदेश जरी मिळत असेल तरीही त्यामागे युतीचा आग्रह आहे असा ठळक सूर होता. ज्यावेळेस राज ठाकरे यांनी सांगितलं की मराठी आहात, त्यामध्ये जातीभेद करू नका, आणि त्यानंतर मोजून पाच मिनिटानंतरच आम्ही अनाजी पंतामुळे एकत्र आलो, हे बोलणं जातीवाचक नव्हतं का?
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत. कोण लिंब कापतंय, कोण टाचण्या मारतंय, कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल, रेडे कापत असतील. त्या सगळ्यांना सांगतो, या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासमोर उभे ठाकलेलो आहोत. मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी, म्हणजे मी काय राजनैतिक आणि आपण सगळ्यांनी या नतद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे. वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत. आजपर्यंत वापर करून घेतलात. अगदी राज, तू सगळ्यांची शाळा काढली, मला एकच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे, मोदींची शाळा कोणती? सगळ्यात उच्च शिक्षित आहेत. आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोललेत, बातमी आली सगळीकडे, मी इकडे बातमी आणल्या आहेत. भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही. जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत, आहोत आम्ही गुंड. न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये. आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच. मग एक फेक नरेटिव्ह पसरवायचं, हे उद्धव ठाकरेच्याच काळातलं, उद्धव ठाकरेच्याच काळातलं. अरे उद्धव ठाकरे एवढं काम करत होता, मग पाडलं कशाला गद्दारी करून? का नाही बोंबललात तेव्हा? आम्ही सगळं करत होतो, केलं होतं.
पण तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी, आमच्यात गद्दारी करवलीत आणि तुम्ही आमचं सरकार पाडलं, याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण, दोन व्यापारी, त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करता. काही जण म्हणतात की यांचा म मराठीचा नाही, म महापालिकेचा आहे. अरे नुसता महापालिकेचा नाही तर आमच्या महाराष्ट्राचा आहे. आम्ही महाराष्ट्रात सुद्धा काबीज करू.
एकीकडे राज ठाकरे जातीवाद टाळा म्हणून ज्यावेळेस बोलतात त्याच वेळेस अनाजीपंत अशा शब्दाचा उल्लेख ही टीका नव्हती तर एक जातीवाचक विखार असा होता आणि हे शब्द मराठी भाषेच्या विजयी सोहळ्यात निघणे खरंच दुर्दैव. वास्तविक पाहता या प्रसंगी राज ठाकरे यांच्या दमदार झालेल्या भाषणानंतर उद्धव ठाकरे यांनी मराठीसाठी आणखी लढा कसा चांगल्या प्रकारे देता येईल यावर भाष्य करणं अपेक्षित होतं, यावर बोलणं अपेक्षित होतं. त्याऐवजी त्यांनी आपल्या टोमण्यांची आतिषबाजी करत तुम्हाला फेकून देऊ, रेडे कापतील, लिंबू मारतील, काकड्या कापतील अशा प्रकारचे वक्तव्य देत हा विजय मेळावा एका प्रकारे पॉलिटिकल इव्हेंटमध्ये त्यांनी कन्व्हर्ट केला. या मेळाव्याचं त्यांनी रूपच बदलून टाकलं. खरं तर या मेळाव्याची स्क्रिप्ट अतिशय व्यवस्थित अशी लिहिण्यात आली होती. अगदी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या घरापासून निघण्यापासून ते या कार्यक्रमाच्या समारोपापर्यंतची स्क्रिप्ट अगदी दमदार, अतिशय व्यवस्थित अशी लिहिण्यात आलेली होती. पण उद्धव ठाकरे यांचं राजकीय भाषण किंवा उद्धव ठाकरे यांची देहबोली म्हणा, युतीविषयी त्यांचा आग्रह म्हणा आणि ज्या प्रकारचा अपरिपक्व त्यांनी भाषण केलं, या स्क्रिप्टवर पाणी फिरवण्याचं काम उद्धव ठाकरे यांच्याकडून झालं असं जरी म्हटलं तरीही अतिशयोक्ती ठरणार नाही. अगदी काही वेळा तर उद्धव ठाकरे यांची अशा प्रकारची अपेक्षा दिसून आली की राज यांनी युतीची घोषणा करावी, पण राज ठाकरे यांनी अजूनही त्यांच्या हातातले पत्ते राखून ठेवलेले. त्यांनी कोणत्याही प्रकारची युती, आघाडी किंवा राजकीय समीकरणास अजूनही होकारही किंवा नकारही कळवले नाही आणि हे त्यांच्या राजकीय परिपक्वतेचं लक्षण आहे. त्या पूर्ण प्रकरणामध्ये, मराठीच्या पूर्ण मुद्द्यामध्ये जो पक्ष रस्त्यावर येऊन लढाई लढला, भलेही त्यांच्या मारहाणीचं समर्थन करत नाही, पण रस्त्यावर येऊन जेही काम करण्यात आलं ते मनसे करून करण्यात आलं आणि श्रेय घेण्याचा प्रयत्न होतोय उबाठाकडून. शिवसेनेचा कोणताही मोठा नेता, कार्यकर्ता किंवा पदाधिकारी किंवा कार्यकर्ते, ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते नव्हते, त्यांचे झेंडे नव्हते, बॅनर नव्हते, कुठेच काहीच नव्हतं. अगदी दोन चार न्यूज चॅनल्स त्यांच्या डिबेट सोडल्या तर उबाठाचे अगदी प्रवक्ते देखील कुठे दिसून आले नाही, पण मंचावर श्रेय लाटण्याचं काम व्यवस्थितपणे सुरू होतं. राजकीय परिप्रेक्ष्यातून जर हे भाषण पाहिलं तर राज ठाकरे भाषेवर बोलले, मुद्द्यावर बोलले, अजेंड्यावर बोलले, थेट बोलले, पण थेट राजकारण त्यांनी टाळलं.
उद्धव ठाकरे हे या भाषेच्या निमित्ताने, या लढ्याच्या निमित्ताने युतीसाठी जीव तोडून प्रयत्न करत राहिले, आमचं सरकार पाडलं असं रडगाणं गात राहिले. शेवटी काय तर ठाकरे बंधू एकत्र आले, पण कोणासाठी, कशासाठी? मराठी भाषेसाठी की मुंबई मनपाच्या गादीसाठी? भाषेच्या प्रेमाखातीर राजकारण खेळण्याचा प्रयत्न चालू आहे की काय, असा प्रश्न प्रत्येकाला पडणं स्वाभाविक आहे. सध्या दोन्हीही ठाकरे बंधूंसाठी हा मुद्दा महानगरपालिका मुंबईची आणि पूर्ण महाराष्ट्रातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तापवला जात आहे. हा एक निवडणूक पूर्वीचा अजेंडा आहे जो इनकॅश करण्याचा प्रयत्न चालू आहे. मराठीच्या मुद्द्यासाठी आम्ही सगळेच जण आग्रही आहोत, तुम्ही पण आग्रही आहात, मी पण आग्रही आहे. महाराष्ट्रात मराठी अस्मिता टिकलीच पाहिजे, पण अस्मितेच्या नावावर जर तुम्ही सत्ता हस्तगत करण्याचा जर खेळ खेळत असाल तर मात्र हा भाषेचाच अपमान आहे. शेवटी काय तर राज ठाकरे अजूनही संयमात आहे. युतीच्या संदर्भात त्यांची अजूनही स्पष्ट भूमिका नाही. भविष्यात ठाकरे बंधूंची युती हो अथवा न हो, त्यांच्या भाषणामध्ये मराठी भाषेविषयी एक प्रामाणिक नाळ दिसून येते. या उलट उद्धव ठाकरे यांचा प्रत्येक शब्द राजकारणाने भरलेला होता. त्यांचं प्रत्येक वाक्य युतीसाठी व्यासपीठ शोधत होतं. शिवसैनिक, उबाठाचे शिवसैनिक तर गुडघ्याला बाशिंग बांधूनच तयार आहे, पण राजकारणाच्या लग्नात बोहल्यावर चढण्याची जर घाई झाली तर घटस्फोट देखील तितक्याच वेगात होतो. याशिवाय अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. येणारा काळ या प्रश्नांची उत्तरं देईल, पण प्रश्न आजचा या घडीचा सगळ्यात मोठा हा आहे की या सगळ्यामध्ये मराठी माणूस कुठे? कारण जी गर्दी वरळीच्या एन एस सी I dome मध्ये दिसत होती त्यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकारणी, शिवसैनिक, मनसैनिक होते. मराठी माणूस, भाबडा मराठी माणूस कुठे? तो म्हणतात मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मराठीचं खरं भाषाप्रेम कोणाचं, राज ठाकरेचं की उद्धव ठाकरेंचं, की दोघांचंही नाही? आपलं मत कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते, प्लीज मेंबरशिप घ्या. या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.